आहे शिवायला. तर बघा हे मी कट करून घेतलेलं आहे या पद्धतीने. हे आहे ब्लाऊज पीसातलं आणि हे हे आहे अस्तर. तर बघा याचीवाली लांबी आहे, तुम्ही लांबी तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर बघा याची लांबी आहे, उंची म्हणजे साडे चौदा आणि याची गडी आहे साडेदहा, शोल्डर आहे साडेपाच आणि मोंढा आहे साडेपाच. इथं घेतलेला आहे दीड इंच. गळ्याची रुंदी घेतलेली आहे सव्वा दोन, गळ्याची उंची घेतलेली आहे साडेदहा. तुम्ही तुमची आवडीनुसार उंची गळ्याची कमी जास्त करू शकता. तर बघा इथं घेतलेलं आहे अडीच. आता याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि असा मटका गळ्यासारखा असा आकार देऊन घेतलेला आहे या पद्धतीने. तर आता आपण ह्यो कट करून घेऊया. तर बघा कट करून झालेला आहे. या पद्धतीचा आपला असा गळ्याचा आकार झालेला आहे. तर बघा आता हे ब्लाऊज पीसातलं कापड असं सोयीचं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने आणि याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि याला आता सगळीकडून पिनाने पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे कापड इकडं तिकडं सरकत नाही, शक्यतो पिना लावून घ्यायची असते. तर बघा आता याला पिना पॅक करून घेऊया. तर बघा मी पिना पॅक करून घेतलेला आहे. तर बघा आता आपल्याला अशी अशी टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने आणि इथं कमराला पण अशी टीप मारून घ्यायची आहे अर्धा इंच. तर आता चला टीप मारून घेऊया गळ्याला आणि कमराला.
तर बघा मी कमराला टीप मारून घेतली आहे आणि गळ्याला पण टीप मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे मधलं कापड कट करून घ्यायचं आहे असं एकदम शेजारी. तर बघा कट करून घेतलेलं आहे. तर आता याच्यावर छोटे छोटे असे कट करून घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे पटाला पलटायला सोपं जातं. आणि आपण जी पहिली टीप मारली आहे त्याला जपून आपल्याला कट करायचं आहे की ती कट होऊन नाही द्यायची अजिबात. तर बघा छोटे छोटे कट मारून झालेले आहे. आता या साईडने आपल्याला असा हात घालून इथून आपल्याला कपडा सरळ करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर बघा व्यवस्थित करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला याला अशी गळ्याला टीप मारून घ्यायची आहे आणि कमराला पण टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा मी गळ्याला पण टीप मारून घेतली आणि इथं कमरेला पण टीप मारून घेतली आणि असं कापड करून परत अशी अशी परत कमराला एक टीप मारून घेतली आणि असं परत पॅक करून घेतलं सगळं आणि उरलेलं कापड कट करून घेतलं आहे ब्लाऊज पीसातलं. तर आता आपण याला लेस लावून घेऊया. बघा मी लेस लावून घेतलेली आहे आणि याच्यावरती मी तीन टिपा मारून घेतलेल्या आहे. एक मधी मारलेली आहे या साईडने एक आणि ह्या साईडने एक, अशा तीन टिपा मारून घेतलेल्या आहे. तर आता ही मोठी लेस आहे त्याच्यामुळे मी तीन तीन टिपा मारून घेतलेल्या आहे आणि इथं स्टोन आहे त्याच्यामुळं मी अशी मधून टिप मारलेली आहे कारण सुई तुटू शकते, त्याच्यामुळे दमादमाने टिप मारून घेतलेली आहे. तर आता याचे टक्स मारून घेऊ पाठीमागचे. तर बघा इथून चार आणि असे चार इंचाची टक्स घ्यायचा आहे आणि इथं अर्धा इंच. तर बघा आता अशी टिप मारून घेऊया. तर बघा दोन्ही कोण टक्स मारून घेतलेले आहे. तर बघा इथं मी नॉट बनवून घेतलेली आहे, लटकन पण आणि नॉट आहे ते आहे. तर आता इथून आपल्याला अडीच इंचावरती पॅक करून घ्यायची आहे. तर बघा मी अडीच इंचावरती लावून घेतलेला आहे, पॅक करून घेतलेला आहे इथं दोन तीन अशा टिप मारून. तर बघा आपली अशी लेस ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.